मान्सून सेल धमाका ट्रिपल धमाका ऑफर आहे बघा ही ऑफर अख्ख्या पुण्यामध्ये कुठेही मिळणार नाही ना ताई हे पूर्ण विविंग मध्ये आहे हे प्रिंट वगैरे काही नाहीये हे बघा एकोणीसशे पन्नास रुपये विकलेलं आहे आज आपण तेराशे रुपयाला काढलं दोन हजार ला जोडीत देतोय ही पण दोन अकराशे रुपयाला पाच हजार दोनशे पन्नास रुपये ओके होलसेल प्राइस आहे त्याच्यात आपण आज परत तुम्हाला धमाका डिस्काउंट देतोय तीन हजार आठशे पन्नास ची साडी परत त्याच्यात दहा टक्के डिस्काउंट करून पस्तीसशे रुपयाला देतो रोकेट चा ब्लाउज सव्वीसशे पन्नास चा आयटम आहे आज आपण सोळाशे रुपयाला देतो तीन हजार रुपये साडी आहे सोळाशे रुपयाला देतो तुम्ही बाहेर मार्केटमध्ये नक्की रेंज बघा आपल्या इथं रेंज आहे फक्त आणि फक्त लोकेशन बघून घेऊया हिर ब्युटी सेंटरच्या वर रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला ही बिल्डिंग आहे आणि हिर ब्युटी सेंटरच्या शेजारी लाकडी जिन्यानी पहिल्या मजल्यावर जायचं आहे स्पेशल चॅनल मध्ये आज आपण सर्वांचे स्वागत आहे आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या श्याम सुंदर मुंदणा यांच्या शॉपला भेट दिलेली आहे जिथे तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये रिटेल खरेदी तर करता येते यासोबतच आपला डबल नव्हे तर ट्रिपल धमाका ऑफर असणार आहे कारण होलसेल रेट तुम्हाला मिळणार आहे स्पेशल डिस्काउंट आणि या डिस्काउंट सोबत जोडी ऑफर आणि पर्सेंटेज डिस्काउंट असणार आहे तर का नाही तुम्हाला येतोय तर अशा प्रकारे धमाक्यांची आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत व्हिडिओ स्किप न करता बघा पूर्ण बघा जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा हे बघा हे तक्षशिला पैठणीमध्ये खूप जबरदस्त पॅटर्न आहे ही मोठ्या मोठ्या शॉप मध्ये आज आपल्याला कसं चौदाशे रुपये जोडी म्हणून देतात ऑफर मध्ये आणि फॅब्रिक बघा आपला एकदम प्युअर राहणार आहे होलसेल मध्ये आपला धमाकेदार राहणार आहे प्युअर होलसेल रेट आहे बघा आपली खरी एक्च्युअली तेराशे रुपये जोडी आपण देतो तेराशे रुपये जोडी देतो आणि खूप स्मूथ पॅटर्न आहे बघा शाईन बघा या साडीची कापड जे आहे त्याच्यावर तुम्हाला प्युअर सिल्क मध्ये जे शेड येतात ते शेड आलेले आहेत नाही बघा पंधराशे रुपयाचा आयटम आज आपण एकोणीसशे साठ रुपयाला जोडी काढलेला आहे आणि आपण जोडी ऑफर देतोय एकोणीसशे साठ रुपयाला वाव आणि साडीला बघा तुम्ही एक प्रकार सारखा आणि पूर्ण गोंडा राहणार आहे दाखवतोय हे बघा हे सगळ्या आपण सीझन मध्ये पंधराशे सोळाशे रुपये विकलेल्या आयटम्स आहेत आज आपण सोळाशे रुपयाला जोडी मध्ये काढलेला आहे सोळाशे रुपये जोडी जोडी हो आणि याचा पल्लू पण तुम्हाला बघा एकदम मस्त भरपल्लू आहे पल्लू ब्रॉकेट ब्लाऊज खूप छान साडी आहे बघा वाव हे बघा एकदम मस्त हे बघा हा ब्लाउज राहणार आणि असं पल्लू ऑल ओव्हर अशी डिझाईन मस्त याच्यात पण चार ते पाच डिझाईन राहणार आपण पंधराशे रुपये विकलेला आयटम आहे ओके okay. चौदाशे ऐंशी रुपयाला आज आपण सोळाशे रुपयाला जोडी देतोय wow. वरती डिस्काउंट डबल डिस्काउंट अजून काय पाहिजे हो मस्त मस्त पॅटर्न आहे बाहेरपेक्षा आणि त्यातलं डिझाईन पण असं छान छान राहणार आहे बघाय फॅन्सी डिझाईन कलर कॉम्बिनेशन बघू शकता आपण गोल्ड ला पीच कलर ही पण फॅन्सी आयटम आहे एकदम युनिक आयटम ही आहे म्हणजे जे पिव्ह गडवाल वगैरे हो त्याची कॉफी आहे जबरदस्त पॅटर्न आहे एकदमच इथे स्क्वेअर आहे स्क्वेअर च्या मध्ये पण राहणार पल्लूरीच राहणार रेशमचा आणि अशी ब्लाउज ब्रॉकेट राहणार ऍक्च्युअली याची प्राइस अठराशे पन्नास दहा टक्के डिस्काउंट करत होता आपण आज परत तुम्हाला डबल डिस्काउंट देतोय बाराशे पन्नास रुपये डिस्काउंट वर डिस्काउंट बनारसी मध्ये बॉर्डरलेस पॅटर्न आहे खूप रिच आयटम आहे हा खादी पॅटर्न आहे का बनारस खादी म्हणतो त्याला आणि सॉफ्ट राहणार साडी ऑल ओव्हर अशी चेक्स राहणार हे पल्लू रिच राहणार हेवी ची साडी आहे सव्वीसशे पन्नास आयटम आहे आज आपण सोळाशे रुपये देतो आणि ज्या मैत्रिणींना चापून चुकून बसणारी साडी आवडते ना, ना त्यांच्यासाठी एक नंबर साडी काम पाच ते सहा कलर मिळणार जबरदस्त पॅटर्न आहे ऑल ओवर अशी पूर्ण मिनाकारी राहणार पल्लू मीना आहे कॉन्ट्रास्ट ब्लाउज राहणार ब्लॉकेटचा बघा राहणार सगळ्या एक नंबर साड्या बसणाऱ्या बावीसशे रुपयाचा आयटम आहे पन्नास टक्के ऑफ मध्ये अकराशे रुपयाला आणि मेन म्हणजे नो मेंटेन में में साडी तुम्ही घरी सुद्धा वॉश करू शकता अशी साडी जरीची असली तरी जरीचं काम पण मागून तुम्ही बघता एकदम फिक्स काम आहे उघडणार नाही उसवणार नाही कथान सिल्क मध्ये वाव अशी नाजूक बुट्टी राहणार याच्यात दोन तीन डिझाईन वेगवेगळ्या राहणार पॅटर्न छान ब्लाउज पण अशी व्यवस्थित सोळाशे पन्नास चा आयटम आहे हा पॅटर्न पण छान आहे लेस मध्ये कतान सिल्क पाच कलर रेंज असणार ओके खूप छान आयटम आहे बघा वा लाइट वेट खूप लाइट वेट आहे साडी त्याला वेट नाही काय नाही हे बघा एकोणीसशे पन्नास रुपये विकलेलं आहे आज आपण तेराशे रुपयाला काढलं हा जो आहे आपण बघतो ब्रॉकेटचा ब्लाउज आहे बरं का आणि पल्लू पण बघा कापड एकदम स्मूथ राहणार प्युअर कांचीपुरम सीजनला या रेंज ला विकलेला पॅटर्न आहे वा आज आपण जे ऑफर मध्ये आणलेले दोन हजार रुपयाला जोडी सिंगल रेट पेक्षा कमी रेट मध्ये दोन पीस कुठे आपण ऑफर म्हणतोय तरी सुद्धा आपल्याला पूर्ण नवीन स्टॉक वर ही ऑफर आहे पॅटर्न बघा पूर्ण एक सारखं पॅटर्न असणार आहे मागच्या बाजूला फिनिशिंग आहे दोरे वगैरे निघालेले काही येणार नाही फिनिशिंग काम राहणार आहे क्रीम बेस वरती तुम्हाला रेड मॅचिंग आहे बघा एक नंबर दिसतो बावीसशे तेवीसशे या रेटला विकलेला पॅटर्न रेंज काय आहे कुठलं हा हजार ला जोडी देतो ही पण दोन हजार ला जोडी जोडी तर हायच आहे पण त्यात पण ऑफर एकदम मजबूत आहे बघा आपलं याचं पण ब्लाउज दादा ते दाखवून मस्त ब्लाऊज आहे बर का फक्त हजार रुपयाला एक दोन हजाराला दोन आपल्या शॉप मधून तुम्ही बिझनेस साठी सुद्धा करू साड्या खरेदी करू शकता नक्कीच तुम्हाला हे रिच पल्लू ऑरगॅनझा विथ डिजिटल प्रिंट राहणार आहे ऑर्गन्स आहे पण एकदम स्मूथ राहणार ऑरगेन्स आहे बनारस ची ओरिजिनल ऑरगेन्स आहे त्याच्यावरती डिजिटल प्रिंट विथ जरी बुट्टा राहणार आणि पल्लू रिच ऑल ओर सर की बघा ही घडी म्हणजे तुम्ही वन साइड घेतला ना तरी सुद्धा अंगावर फुगणार नाही साडी एकदम मस्त बसणार आहे कापड आहे ना ताई प्युअर आहे प्युअर कापड आहे हाच फरक असतो प्युअरचा आणि बरोबर आर्ट जेव्हा घेतो ना आपण कडक राहणार आणि फुगणार साडी साडी तशी फुगत नाही आणि फक्त सोळाशे रुपयाला सोळाशे रुपयाला सिंगल साडी कलर रेंज उपलब्ध राहणार आहे आपल्याला भरपूर साड्या दाखवायच्यात म्हणून आपण एक एक पीस दाखवायचे त्याच्यात आपण रेखा पॅटर्न सॉफ्ट सिल्क टिशू हे सगळे मिक्स मध्ये देणार तीन हजार रुपयाला जोडी तीन हजाराला जोडी, म्हणजे दीड हजाराला एक बस है है। एक फॅब्रिक हेवी राहणार आहे ओके okay. क्वालिटी वगैरे हो एकदम हेवी राहणार त्याचे डिझाईन लुक बघा तुम्ही पूर्ण डिजिटल काम आहे आणि पाठीमाग पण तुम्हाला एक दोरा दिसणार नाही असं तुम्हाला थोडं ओपन करून दाखवते डिजिटल काम म्हणजे जो पॅरोट वगैरे आहेत आणि बेस गोल्डन दिलेला आहे पल्लू बघा मीनाकारी पल्लू दिलेला आहे एकदम सुरू एक साडी आहे आणि मेन म्हणजे याला पण तुम्हाला मिळणार आहे तो ब्रॉकेटचा ब्लाउज दीड हजाराला ही साडी मार्केटमध्ये मिळणारच नाही आणि ही पण बघा ही आणि कॉम्बिनेशन घेऊ शकतो आपण वॉटर बुट्टी वगैरे एक नंबर पॅटर्न आहे सेल्फ आहे कॉन्ट्रास्ट आहे ब्रँड क्वालिटी आहे कांचीपुरमचं मस्त पॅटर्न आहे बघा खरंच छान आहे मला पण खूप आवडले साडी आपण सत्तावीसशे अठ्ठावीसशे या रेंजला विकलेल्या क्वालिटी आहे आज आपण तीन हजार रुपयाला जोडी ही पण एक नंबर साडी आहे लवकर शॉपला भेट द्यायचं तीन हजार रुपयाला सिंगल विकलेले पीस okay. आहे साडी बघा दिलेले मस्त असे याला हा जो बुट्टी आहे त्याची फिनिशिंग बघू शकता साडी उलटी आहे बघा उलटी मध्ये फिनिशिंग व्यवस्थित असते लाईफ टाइम युज होणारी साडी पैसा वसूल साडी आहे ते पण धुम ट्रिपल धमाका मध्ये त्यातला बघा हा पण एक खूप छान साडी आहे बघू शकतो हे सगळं प्युअरचे मॅचिंग ज्यांना सॉफ्ट कलर आवडतात त्यांच्यासाठी सॉफ्ट आणि लुप्रिच हे बघा एक नंबर साडी आहे साडीच पॅटर्नच खूप सुरेख दिलेलं मीनाकारी पण दिली आहे ना ती पण अगदी शांत दिलेली आहे पल्लू छान दिलाय टेसल कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत ब्लाउज आपल्याला ब्रॉकेटचं दिलेलं आहे आता आपण अशा साड्या बघणार आहोत ज्या साड्या मार्केटमध्ये पाच सहा हजाराला उपलब्ध असतात प्युअर विस्क काय विस्कोस आहे कपडा हे नक्की रेंज बघा आपल्या इथं रेंज आहे फक्त आणि फक्त कुठलं तेवीसशे पन्नास त्याच्यावरती दहा टक्के डिस्काउंट म्हणजे हे बघा छत्तीसशे विकलेला आयटम आज आपण तेवीसशे पन्नास ला काढले त्याच्यावरती परत दहा टक्के डिस्काउंट देते म्हणजे आज आपल्याला साडी बसते कितीला एकवीसशे रुपयाला फक्त एकवीसशे रुपयाला मध्ये पूर्ण सरोस्की काम केलेलं जरकन काम आहे ऑल ओव्हर आहे ना सरोस्की जरकन याला मस्त बुट्टी स्टाईल पण बघा आणि कपड्याची शाईन बघा तुम्ही कशी आहे एकदम नाजूक काम राहणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज असं राहणार ऑल ओव्हर अशी नाजूक बुट्टी त्याच्यावरती स्टार्ट टू एस सारखा का तुम्हाला काम दिसणार एकदम डिटेलिंग मस्त असणार आहे बुट्ट्यावर पण तुम्हाला मिनाकारी बुट्टे दिलेले आहेत मार्केट प्राइस काय असेल म्हणजे नेहमी आपण पैठणी बिटणी कांजीवर वापरू वेगळं थोडस वेगळं आणि चापून बसते सगळ्यातून रेंज काय म्हणाल ऍक्च्युली चार हजार पन्नास ची आयटम आहे ओके आज आपण रेट काढलेले अठ्ठावीसशे रुपये ओके त्याच्यात परत दहा टक्के डिस्काउंट म्हणजे आपल्याला कितीला बसणार ही पंचवीसशे रुपये पर्यंत बघा हा पल्लूचा भाग आहे आपण बघतो साडी अशी जाणार आणि ही पूर्ण साडी अशी आहे बघा हे बघ पूर्ण साडी आहे ना एकसारखा अशी काम आणि याला ब्लाऊज मात्र खूप सुंदर दिलं ब्लाउज सगळ्यांची कॉन्ट्रास्ट राहणार छान त्याच्यावर बघा फ्रंट बॅक आणि बाईक अशी दिली आहे पूर्ण जरी केलेलं आहे मोहराचं आणि जर पण एकदम शांत वापरलेले त्यामुळे छान दिसणार साडी डार्क कलरची तर जर एकदम आणि याची पण रेंज कशी असणार आहे तीस अठ्ठावीसशे काढलेले आपण ओके ते दोन्ही सेमच आहे सेम डिझाईन ओके मॉडेल सिल्क खरंच प्युअर मॉडेल प्युअर मधल्या आपण व्हरायटी बघतो आहोत डोळे झाकून खरेदी करायचे प्युअर म्हंटल की हे जे डिझाईन आहे ना ताई हे पूर्ण विविंग मध्ये हे प्रिंट वगैरे काही नाहीये हे बघा तुम्हाला पाठीमाग पूर्ण डिजिटल प्रिंट दिसणार नाही डॉल आहे ही पूर्ण विविंग केलेली डॉल आहे कलर शेड पूर्ण विविंग मध्ये म्हणजे कामाची फिनिशिंग बघा तुम्ही एवढं नाजूक काम केलेलं आहे खूप छान आहे आणि साडी ओरिजिनल मॉडेल एकदम प्युअर मॉडल कपडा आहे मॉडल म्हटलं की तुम्हाला म्हणजे खरंच तुम्ही एक्झिबिशन वगैरे खरेदी करायला गेला तर सात आठ नऊ दहा काही रेट असतात आपण ऑफर मध्ये काय ओरिजिनल प्राइस आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये ओके होलसेल प्राइस आहे त्याच्यात आपण आज परत तुम्हाला दमा डिस्काउंट देतोय तीन हजार आठशे पन्नास ची साडी परत त्याच्यात दहा टक्के डिस्काउंट करून पस्तीसशे रुपयाला देतोय आज तुम्ही नक्कीच हे स्क्रीनशॉट घ्या बाहेर दुकानांमध्ये चौकशी करा प्युअर मधला पॅटर्न आपण देतोय कापड कापड एकदम प्युअर आहे प्रिंट वगैरे काही नाही फिल्लर हे फ्लावर मध्ये दिलेलं आहे आणि हे फ्लावर सुद्धा तुम्हाला असं वाटेल प्रिंट आहे प्रिंट नाहीये पूर्ण विविंग आहे त्याचं फिनिशिंगच इतकं छान आहे म्हणजे मला इथं मी डोळ्यांनी पाहते पूर्ण तरी असं वाटतंय की हे प्रिंट आहे का काय पण तुम्हाला इथं मी दाखवते बघा हे पूर्ण विविंग केलेलं आहे प्रिंट नाहीये हे पूर्ण विविंग आहे आणि हे तर अशी डिझाईन आहे आणि सूत बघा एकदम मऊ सूत आहे एकदम दोन साड्या ऍक्च्युअली दोन डिझाईन आता अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तीन ते ती चार कलर अवेलेबल आहे वाव फॉर रेट मध्ये पाच दोनशे पन्नास ची तीन हजार आठशे पन्नास रेट काढले त्याच्यावरती परत दहा टक्के डिस्काउंट देतो म्हणजे पस्तीसशे रुपयाला साडी बसते मस... एकदम सॉफ्ट राहणार खूप छान साडी आहे बघा ओके यामध्ये लेहेरिया पॅटर्न आणि बुट्टा आहे बुट्टा राहणार आपण जरीचा बुट्टा राहणार आहे असे दोन प्रकारे एक गोल्डन आणि एक सिल्वर आणि याच्यावर आहे माझ्या हातात आहे त्याच्यावर पल्लू रिच राहणार पॅटर्न एकदम युनिक आहे साडी मस्त आहे आणि या सर्व साड्या सापून बसणार तरी सुद्धा हे बघा किती मस्त पॅटर्न आहे हा हे तर खूप म्हणजे डबल ऑफर मध्ये जबरदस्त पॅटर्न आहे बघा म्हणजे छत्तीसशे पन्नास ची साडी आज काढल्या पंचवीसशे पन्नास रेट त्याच्यावरती दहा टक्के डिस्काउंट देतो बापरे एकदम मस्त आणि ओरिजनल आहेत ह्या ओरिजिनल साड्यांवर तुम्हाला कुठंही मिळणार नाही हा तुम्हाला मिळाला तर कुठं मिळेल स्टॉक क्लिअरन्स ऑफरला तुम्हाला हे मिळेल पण इथं राहिलेले असतात आपल्याकडे सर्व कलर शेड मिळणार आहेत ते आपल्याकडे आहेत वेगळा डिस्काउंट राहणार आहे तर तुम्ही इथं आल्यानंतर ती ऑफर बघू शकता परंतु हा नवीन साड्यांवर आहे म्हणजे यामधले तुम्हाला सर्व कलर रेंज उपलब्ध राहणार आहे पाच ते सहा कलर जे आपल्याला आलेले आहेत कंपनी ते सर्व कलर मी तुम्हा है तुम्हाला इथे दाखवणार आहे मान्सून सेल धमाका ट्रिपल धमाका ऑफर आहे बघा ही ऑफर अख्ख्या पुण्यामध्ये कुठेही मिळणार नाही ती फक्त सुंदर मुंदाडा यांच्या शॉपवर तुम्हाला मिळणार आहे ते पण अगदी पाच आणि सहा हजाराच्या साड्यांवर इतका सुंदर ऑफर रेंज मध्ये यासोबतच आता आपण पुढली साडी बघणार आहे ही सेम असणार आहे फक्त उघडून दाखवत नाही झेक्झॅक्ट पॅटर्न आहे बाकी रेंज वगैरे सेम आहे मी तुम्हाला तीन ते चार डिझाईन राहणार आहे खूप छान पॅटर्न आहे बघा येत आहे का हे बघा पल्लूवर दिख पल्लू वेगळा पल्लू मध्ये पूर्ण अशी स्टाईल काम केलेलं आहे आणि त्याची सेम पदरखा ब्लाउज पण दिलेला आहे ओके किती छान आहे बघा हा ब्लाउज आहे आणि साडी पण एकदम सुरेख आहे बुट्टा त्यांनी एकदम छान दिलेला आहे बुट्टा मेन म्हणजे खूप सुरेख आहे बघा हा जो बुट्टा आणि एकदम हिरळ पण नाहीये पण नाही त्यामुळे छान प्युअर आहे कापड प्युअर आहे एक नंबर पॅटर्न आहे बघा कापड ऍक्च्युअल एकदम प्युअर आहे ह्याची रेंज छत्तीसशे पन्नास रेट आहे ओके आज आपण तेवीसशे पन्नास रेट काढला ते म्हणजे होलसेल रेट आहे होलसेल रेट आहे होलसेल मध्ये परत ऑफर जो आहे छत्तीसशे पन्नास ची साडी तेवीसशे पन्नास काढले परत त्यात दहा टक्के डिस्काउंट देतो आणि किती सुरेख साडी आहे सूत किती छान आहे एकदम सुरेख साडी आहे बघा ब्लाऊज कमीत कमी हजार रुपयाचा ब्लाउज असणार इतकं डिटेलिंग कोणीही देणार नाहीये डिझाईन मध्ये ओके सेम रेट राहणार यासारखा सेम रेट राहणार ओके कापड तोच फक्त डिझाईन चेंज राहणार नुसतं याच्यावर गोल बुट्टे हो आणि याच्यावरचा बुट्टा मी तुम्हाला दाखवते बघा बटरफ्लाय बुट्टा आहे याच्यावर बटरफ्लाय बुट्टा आहे बघा हा पूर्ण आणि याच्यावरच काम बघा हे पल्लूवरच पूर्ण वेल एकदम सुरेख गोंडे दिलेले त्यांनी असे फॅन्सी गोंडे दिलेले आहेत आणि हे तुम्ही रेट आहे खूप आश्चर्य वाटलं तुम्हाला काय रेट आहे तीन हजार रुपये साडी आहे ऑफर काढलेल्या आहेत शोधून मिळणार नाही लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि मैत्रिणींना घेऊन या जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्या मैत्रिणी माझ्या चॅनलवर रेग्युलर आहेत परंतु त्यांनी माझा व्हिडिओ सबस्क्राईब केला नाहीये तर त्यांनी प्लीज व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन दाबा ज्यामध्ये तुम्हाला रोज वेगवेगळ्या सुंदर सुंदर साड्यांचं शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळणार आहे ते पण अगदी फ्रीमध्ये